नमस्कार, माझं नाव संदीप राऊत, मी पत्रकार आहे. विक्रमगड तालुक्यामध्ये प्रथमच इलेक्ट्रिक बाईकचं उद्घाटन झालेलं आहे एक जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. आपण अ, त्यांचे जे इंजिनियर आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ ह्या बाईकचं वैशिष्ट्य काय आहे आणि सविस्तर माहिती द्याल तर बरं होईल आम्हाला. काय बोलाल तुम्ही?
ही बिगाॅस कंपनीची इलेक्ट्रिक स्कूटर आहे. याची मॅन्युफॅक्चरिंग पुणे येथे होते. ही गाडी कंपनी क्लेम करते एका सिंगल चार्जला एकशे त्रेचाळीस किलोमीटर. म्हणजे नॉर्मली कंपनी रेंज काढते तीस ते पंचवीसच्या स्पीडने. पंचवीस ते तीसच्या स्पीडने तुम्ही जर ही गाडी ड्राईव्ह केली तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट एकशे चाळीस किलोमीटरची रेंज मिळते. पण नॉर्मली आपल्या इकडे लोक नॉ फिरतात चाळीस ते पंचेचाळीसच्या स्पीडने. नॉर्मली आपण फिरतोय. जर तुम्ही चाळीस ते पंचेचाळीसच्या स्पीडने चालवली गाडी तर तुम्हाला ही रेंज देते एकशे वीस किलोमीटर. आणि गाडी किती किलोमीटर चालणार ते सर्व डिस्प्लेवरती शो करते गाडीची रेंज. जसं तुमची बॅटरी बॅकअप कमी होणार तसं तुम्हाला ते रेंज दाखवणार, गाडी तुमची किती आणखीन किलोमीटर चालेल ते तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवतो गाडीवरती. हा इग्निशन स्विच आहे, ते ऑन केलं तुम्ही, इथे ही गाडी तुमची ऑन झाली. गाडी चालू करताना ही फक्त डिस्प्ले ऑन झालेला आहे, गाडी तुमची स्टार्ट नाही आहे. त्या स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला हा ब्रेक घ्यावा लागेल मागचा, आणि इथे सेल्फ स्टार्टचं बटन दिलेलं आहे रेडमध्ये, इथे सेल्फ स्टार्टचं बटन दिलेलं आहे, ते एकदा तुम्हाला प्रेस करावं लागेल. इथे एकदा प्रेस केलं की इथे डी म्हणून येईल. हा डी ड्राईव्ह मोडसाठी डी आहे. हे झालं की तेव्हा तुमची गाडी रेडी आहे, रेडी मुवमेंटमध्ये आहे, तुम्ही गाडी ड्राईव्ह करू शकता. इथे इको मोड आणि स्पोर्ट्स मोडचं इथे बटन दिलेलं आहे. इको मोडवरती गाडी असली तर इथे तुम्हाला रेंज दाखवते एकशे वीस किलोमीटर इको मोडवरती असेल तर. स्पीड आहे, तुम्ही स्पीड बघू शकता, तिथे डिस्प्लेला तुम्हाला स्पीड शो करते पंचेचाळीस पन्नासचं स्पीड आहे इको मोडवरती. ही एकशे वीस किलोमीटर जाईल इको मोडवरती. जर तुम्हाला जास्त स्पीडने आणखीन जायचं आहे तर गाडीचा टॉप स्पीड आहे साठ ते पासष्ट आहे. तिथे तुम्हाला मग स्पोर्ट्स मोड यूज करावा लागेल. स्पोर्ट्स मोडवरती तुम्ही टाकली तिथे तुम्हाला रेंज ॲटोमॅटिकली कमी होणार, तुमचं स्पीड वाढणार, गाडीची रेंज कमी होणार, म्हणजे एकशे सहा किलोमीटर गाडी तुमची जाणार स्पोर्ट्स मोडवरती. इथे तुम्ही स्पीड बघू शकता, टॉप स्पीड आहे पासष्टपर्यंत आहे, सिक्स्टी फाय.
जर
गाडीचं वैशिष्ट्य असं आहे की एका चार्जला एकशे वीस किलोमीटर म्हणजे आपला प्रवास जास्तीत जास्त शंभर किलोमीटर फिरणं होते. त्याच्या व्यतिरिक्त आपण बसने किंवा आपली फोर व्हीलर वगैरे असते त्याच्याने प्रवास करतोय. जास्तीत जास्त फिरणं आपलं शंभर किलोमीटर बाईकवरती होते.
जर यदा कदाचित ही गाडी जर बंद पडली तर आपण अ, संपर्क कसा आहे साधू, तुमच्याशी का कोणाशी?
हा संपर्क माझ्या माझ्याशी साधू शकतात किंवा विक्रमगड येथे शोरूममध्ये आपले धर्मेश धूम म्हणून हे इंजिनियर इथे आहेत, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याशी नाही कॉन्टॅक्ट झाला तर माझं नाव आशिष पवार आहे, मी वाडा इथे आपलं मेन शोरूम आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद. आपण बघू शकता विक्रमगड तालुक्यामध्ये प्रथमच इलेक्ट्रिक बाईकचे उद्घाटन झालेलं आहे. अतिशय उत्तम अ, रित्या त्यांनी कामकाज त्यांचं आहे आणि त्यांची क्वालिटी पण चांगली आहे. या बाईक असो किंवा स्कू- स्कूटी असो, सगळ्या गोष्टींमध्ये ती उत्तमरित्या आहे. आपण लवकरात लवकर इथे यावं आणि या ब यांना भेट द्यावं, यांच्याकडून जाणून घ्यावं आणि नंतर त्यांच्याकडून खरेदी करण्यात यावी. प- प्रथम तुमची अ, जे काही अ, शंका असेल ती त्यांच्याकडून जाणून घ्या, त्यांना सांगा, त्यांचे प्रश्न अ, जाणून घ्या, त्यांचे सांगा ते आहे आणि त्यानंतर खरेदी करा. धन्यवाद.